Bhim Namo Buddhaya. The Buddhist Society of India या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या वतीने आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये छत्रपती संभाजीनगर तिन्ही जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, महानगरचे जिल्हाध्यक्ष आयुष्यमान रमेशजी बनसोडे साहेब, पश्चिमचे अध्यक्ष आयुष्यमान सुनीलजी बंजारे साहेब आणि पूर्वचे अध्यक्ष आयुष्यमान अरविंदजी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि तसेच विशेष करून महाराष्ट्र राज्याचे संघटक आयुष्यमान किशोरजी चोरे साहेब यांच्या संयुक्त नेतृत्वामध्ये हा मोर्चा इथे काढण्यात आलेला आहे. विशेष करून हा मोर्चा कालच निघणार होता, परंतु मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने माननीय एसपी साहेबांनी आम्हाला आजची तारीख दिली आणि आज आम्ही मोर्चा व्यवस्थितरित्या आज काढलेला आहे. आणि माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही आताच निवेदन देऊन आलेलो आहोत. संपूर्ण शिष्टमंडळाच्या वतीने त्यांना विनंती पण केलेली आहे. आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी संपूर्ण भारतभर बौद्धांचं जे मुख्य पवित्र स्थान आहे म्हणजेच Mahabodhi Mahavihar हे बौद्धांच्या ताब्यात यावं या अनुषंगाने आम्ही संपूर्ण भारतभर जनाक्रोश मोर्चा काल काढलेला आहे. कालच्या ऐवजी आज आम्ही हा मोर्चा इथे यशस्वी केलेला आहे. या मोर्चामध्ये सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित आहेत. आमचे सर्व उपासक उपासिका पदाधिकारी आहेत आणि तसेच इतर पक्ष संघटना पक्षांचे पदाधिकारी, समता सैनिक दल सर्व पदाधिकारी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि सन्माननीय मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनाही मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण हा लढा अस्मितेचा आहे. बाबासाहेबांनी 1956 आम्हाला जो बौद्ध धर्म दिलेला आहे त्या बौद्ध धर्माचे जेवढे काही पवित्र स्थान आहेत ते बौद्धांच्या ताब्यात मिळावेत या अनुषंगाने आम्ही सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही याचिका दाखल केलेली आहे. थोड्याच कालावधीमध्ये तो निर्णय देखील आमच्या बाजूने लागेल आमची अपेक्षा आहे. या वतीने मी सगळ्यांच्या वतीने इथे सगळ्यांना धन्यवाद देतो. सर्व पदाधिकाऱ्यांना आणि उपस्थित मान्यवरांना थांबतो. जय भीम, नमो Buddhaya.
तथागत भगवान गौतम Buddha, तुमचे आमचे प्राणपिता, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या संस्थेचे सर्व जे की भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी आहेत हरीश रावलिया सर, त्यानंतर reporting trustee advocate Subhash Janjal sir आणि या संस्थेची तृतीय अध्यक्षा की ज्यांनी 45 वर्ष भारतीय बौद्ध महासभेची एक महिला असून आपल्या खांद्यावर धुरा सांभाळली आणि 35 राज्यामध्ये या भारतीय बौद्ध महासभेचा प्रचार आणि प्रचार केला, अशा आमच्या आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर आणि कालच आपण ज्यांचा स्मृती दिवस साजरा केला भैया साहेबांचा 48वा, ज्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई 1977 ला नवबौद्धांना सवलती द्या म्हणून त्यांना निवेदन देऊन आपल्या नवबौद्धांच्या पत्रामध्ये त्या मागण्या पाडून घेतल्या, असे आमचे स्मृतिशेष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर आणि या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार तुम्हा आम्हाला राजकीय क्षेत्रात मार्गदर्शन करणारे श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर या आंबेडकर घराण्यावर त्यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्म कार्य प्रणाम करतो. आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सबंध भारतामध्ये जवळजवळ 3 मागण्यांसाठी पूर्ण भारतात मोर्चे काढलेले आहेत. त्यापैकी प्रमुख मागणी आहे Mahabodhi Mahavihar Buddhagaya, जी की बिहार राज्यामध्ये आहे. गया गावामध्ये ते मुक्त झालं पाहिजे आणि ते भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात दिलं पाहिजे. आता सगळ्या सुप्रीम कोर्टाने केसेस एकत्र करून त्यावर निर्णय घ्यायचं ठरलं आहे. तर आमचं एक वैयक्तिक मत आहे की ज्याप्रमाणे राम जन्मभूमीचा निर्णय दिला, काय ते 3 आखाड्यांना वाटून दिलंय, त्याप्रमाणे हिंदूंना जास्त भगवान Buddha चा पूजापाठ करायची असेल मनापासून तर त्यांना दिव्य भव्य असे एक बुद्धविहार बांधून द्यावं. पण जे Mahabodhi Mahavihar आहे ते केवळ बौद्धांच्या म्हणजे the Buddhist Society of India या मातृसंस्थेच्या ताब्यात द्यावं. दुसरी मागणी आहे महू, जी मध्य प्रदेशामध्ये बाबासाहेबांची जन्मभूमी आहे, ती आजही लष्कराच्या ताब्यात आहे. किंबहुना लष्कर त्यांच्या मनाप्रमाणे त्यांच्या नियमाप्रमाणे ज्यावेळेस वाटतं त्याच वेळेस ते प्रवेश देतात, इतर वेळेस ते सहसा जास्त लोकांना प्रवेश देत नाही. म्हणून महू हे जन्मस्थळ जे बाबासाहेबांचं आहे ते सुद्धा Buddhist सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या ताब्यात देण्यात यावं. त्यानंतर दीक्षाभूमीचा जो 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर मुक्कामी बाबासाहेबांनी जो धर्मांतराचा फार मोठा सोहळा घडवून आणला, जो ते 5 ते 10 लाखांचा, त्यानंतर तो सोहळा हा the Buddhist Society of India या मातृसंस्थेच्याच नावाखाली झाला. परंतु तत्कालीन पुढाऱ्यांनी त्याचा दुरुपयोग करून केवळ आपल्याच घराण्यातील कार्यकारिणी निवडून त्या दीक्षाभूमीवर त्याचं नियंत्रण केलंय. आणि आज तिची अवस्था तुम्ही पाहत आहात की ती बऱ्याचशा सनातनांच्या जवळजवळ 80% सनातनांच्या ताब्यात गेली आहे. म्हणून भारतीय बौद्ध महासभा व बौद्ध समाजाची मागणी आहे की त्यांनी ती भारतीय बौद्ध महासभा म्हणजे the Buddhist Society of India या मातृसंस्थेच्या ताब्यात द्यावं. अन्यथा आम्ही हा लढा किती जरी वर्ष चालला तरी जीवाची पर्वा न करता आमच्या महिला उपासिका, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य आणि आमचे पदाधिकारी देतील अशी मी आपणाला या पत्रकार परिषदेतून नमूद करतो. तुम्ही पत्रकार बंधूंनी जी सहकार्य केलं, जी साथ दिलं, त्याबद्दल तुमचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
विहार हे मुक्त करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी जमले. यशस्वीरित्या हे आंदोलन पार पडलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि हे मुक्त होईल अशी अपेक्षा आहे. आणि 2 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याबद्दल खटला दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आणि भारत सरकारने सुद्धा एक कायदा, सुप्रीम कोर्टाने एक डिसिजन दिलं होतं की प्रत्येक जातींची जी धर्म आहेत, जसं की हिंदूंचा अयोध्या आहे, मुस्लिमांची मस्जिद आहे, या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जातीच्या लोकांना, धर्माच्या लोकांना ते दिली जावेत आणि त्या धर्तीवर आम्हाला अपेक्षा आहे की बौद्ध विहार हे सुद्धा बौद्धांच्या ताब्यात दिलं जाईल, असे मी या ठिकाणी नमूद करतो. माझं नाव प्रदीप धांगे, मी बौद्ध महासभेचा उपाध्यक्ष आहे.
तथागत भगवान Buddha बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझं त्रिवार वंदन. The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष संरक्षक हा, तर आमच्या मागण्या आमच्या अस्तित्वाच्या लढाई आहे. आमची धरोहर आमच्या ताब्यात असावं, आमचे हक्क आम्हाला मिळावे, आमचा अधिकार आम्हाला पाहिजेत आणि हा 1949चा कायदा रद्द करावा आणि Mahabodhi Vihar मुक्त करावे हिंदूच्या ताब्यातून आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावे. हा प्रमुख आणि महूचं आणि नागपूरचं. तर धन्यवाद सर.
हॅलो, दीक्षाभूमीचं जे विहार आहे ते पण मुक्त झालंच पाहिजे आणि आमच्या ताब्यात दिलंच पाहिजे आणि जे Buddhagaya चं जो विहार आहे ते पण आमच्या ताब्यात मिळालंच पाहिजे, महूचं पण मिळालं पाहिजे.
बरं ताई, तुम्ही वर्षभरापासून आंदोलन करतायत, सरकारचा कानाडोळा आहे, आंदोलन चिरडण्याचा, दाबण्याचा प्रयत्न होतोय. आता तुमचा पुढचा पाऊल काय राहील?
आमचं पुढे असंच पाऊल राहील. आम्ही जाऊ, आम्ही मोर्चा काढू, आम्ही नेऊ तिथपर्यंत. हा, आम्हाला मिळालंच पाहिजे.
जग में Buddha का नाम है, यही भारत की शान है. Bouddh धर्म की क्या पहचान?
Now and press the bell icon. Never miss an update.